सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेला मागच्या 2 दिवसापासून सुरुवात झालेली आहे आणि आज यात्रेमधला तिसरा असा महत्त्वाचा दिवस होम प्रदीपन सोहळा सोलापूरमधील होम मैदाना या ठिकाणी पार पडत आहे.
ओम सिद्धरामाय नमः. ओम नमः शिवाय.
काल अक्षता सोहळा त्या ठिकाणी पार पडला.
सर्वांनी म्हणा ओम नमः शिवाय.
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या योगदंडाचा प्रतिकात्मक विवाह जो आहे तो कुंभार कन्येसोबत काल पार पडत असतो आणि आज या होम मैदानावर आपण जर बघितलं तर एक कुंभार कन्या जी आहे तिला वेगवेगळ्या वस्त्रांनी या ठिकाणी सजवलं जातं.
अक्षर किती आहे?
5 पेंड्यांचा या ठिकाणी 5 पेंड्या ठेवल्या जातात आणि या ठिकाणी विधिवत हिरे अब्बू जे आहेत आणि कुंभार कन्येच्या कडील जे कुंभार बांधव आहेत ते या ठिकाणी एकत्र येत असतात आणि विधिवतरित्या या कुंभार कन्येचा जो एक प्रतीक असतो त्याला होम दिला जातो आणि त्यानंतर या ठिकाणी जमलेले जे भाविक असतात ते हातामध्ये जे काही फळ आहे त्याचा वर्षाव या होम मध्ये करत असतात.
अक्षर येतो नाही येणे अक्षर किती आहे जगात? 52 आहे, 52. किती आकडा हे 9 आहे 9, 9 1 9 9, 9 2
आणि एकूणच आपण जर बघितलं तर Maharashtra, तेलंगणा, आंध्र, त्याचबरोबर कर्नाटकमधून मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते या ठिकाणी जमा झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि एकूणच भक्तिमय वातावरणामध्ये मैदान जे आहे ते न्हावून निघाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
8 1, 9 3 27, 7 2, शेवटपर्यंत 20.
Limaye, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.